नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. रात्रीच्या उरलेला शिळा भात फेकून देण्यापेक्षा असा चमचमीत नवीन पदार्थ बनवा आणि पहा किती छान होतो ते. त्यासाठी व्हिडिओला संपूर्ण अवश्य पहा, व्हिडिओला स्किप न करता बघा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब कोणी कोणी केलं आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण छानपैकी बटाटे किसून घेतलेले आहे. बटाट्यांमुळे या रेसिपीला एक क्रिस्पीपणा येणार आहे. तर मस्तपैकी आपण दगडाच्या खलबत्त्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकणार आहोत. कुटल्यानंतर जिऱ्याने देखील खूप पचायला सोपे जाईल. सुरीने आपण हे पहा, ही लसूण सोलायची एक उत्तम म्हणजे एक खूप छान अशी ट्रिक आहे. लसणाचा पुढचा भाग सुरीने कापून घ्यायचा, नंतर लसूण फक्त चोळून घेतल्यानंतर तुम्हाला लसूण टाकायचा आहे. लसणाचे थोडे सालपट आपण तसेच राहून दिलेले आहेत, नंतर कुटल्यानंतर ते लसणाचे सालटं आपोआप निघून जातील. तर अशा प्रकारे आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, आपण मिरच्या, लसूण आणि जिरे टाकून हे वाटण करून घेतलेलं आहे. खूप छान असं वाटण तयार झालेलं आहे. हे पहा, आता आपण हे वाटण आपण भातामध्ये मिक्स करून घेणार आहोत. भातामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत. कोथिंबीर भुरभुरल्यानंतर हे पहा किती छान दिसते हे कोथिंबीरीचा कलर देखील. आता आपण जो बटाट्याचा किस केला होता तो बटाट्याचा किस आपण त्याच्यावर टाकणार आहोत वरतून, आणि आलं लसूण पेस्ट देखील आपण टाकलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला छानपैकी मस्त एकत्र कालवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ सुद्धा टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण ठरवू शकतात. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे डाळीचं पीठ. बेसन पीठ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आईने समप्रमाणात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. पहा, हळद टाकलेली आहे, थोडीशी हळद. त्याच्यामध्ये थोडीशी टेस्टी पावडर टाकलेली आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू सुद्धा शकत. हे पहा, आपण आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर टाकल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण मस्त एक जीव करून घ्यायचं आहे. हे पहा, घट्टसर असा मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. आता तुम्ही विचार करत असाल की याचे वडे कसे तयार करायचे, तर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मस्त कालवून घेणार आहोत. कालवून झाल्यानंतर पहा किती छान मिश्रण तयार झालेलं आहे.
आता आपण त्याचे मस्त त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे. ओवा हा आपल्याला तंबाखूप्रमाणे मळून त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर आपण पाहणार आहोत तेल तापलं की नाही. तेल थोडंसं कडकडीत तापल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये तेल टाकणार आहोत. तेल टाकल्याच्या नंतर आपण हे मिश्रण छानपणे एकजीव करणार आहोत. एकजीव केल्यानंतर आपण हे छान असं मळून घ्यायचं आहे घट्टसर. घट्टसर मळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकणार आहोत, जेणेकरून छान असे फुलतील वडे आपले. तर पहा, खूपच छान लागतील. अवश्य ट्राय करून पहा आणि इतरांना देखील शेअर करा. तर हे पाहू शकता, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण. त्याच्यानंतर आपल्याला मेदू वड्यासारखे ते वडे असे चपटे करून त्यांच्यात आपल्याला होल तयार करून घ्यायचा आहे आणि गोल गरगरीत असे वडे तयार करायचे आहे. गोल वडे तयार केल्याच्या नंतर आपल्याला ते रव्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे. रव्यामध्ये ब बुडवल्यानंतर हे पहा, आपण पिठामध्ये देखील थोडासा रवा टाकणार आहोत. पिठामध्ये रवा टाकल्याच्या नंतर आपण छानपैकी वडे खूपच जास्त कुरकुरीत आणि खूपच जास्त स्वादिष्ट होतात. हे पहा, त्याचे आपल्याला गोळे तयार करून ह्या प्रकारे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहे. गोळे तयार केल्यानंतर ते चपटे करायचे. चपटे केल्यानंतर ते मेदूवड्यासारखे करायचे आहे. मेदूवड्यासारखे केल्याच्या नंतर आपण ते कढईमध्ये तळून घेणार आहोत छानपणे. आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे. मोठा केल्याच्या नंतर हे पहा, खूपच छान लागतात तसे मेदूवडे. नक्की ट्राय करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.